नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या गेले दोन दिवस राज्यात अनेक ठिकाणी पावसाने मात्र उघडीक दिली आहे. पाऊस केवळ हा कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर घाटमाथे आणि विदर्भ मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात कोणत्याही ठिकाणी मोठे पावसाचे वातावरण नाही आहे, परंतु वातावरणात बदल होतोय आणि राज्यात परत दोन दिवस पाऊस पडणार आहे. परंतु हे दोन दिवस आहे कोणते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सध्या बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात एका पाठोमागे एक कमी दाबाचे पट्टे निर्माण होत आहे आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसत आहे. खास करून विदर्भाच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी आणि ह्याच कमी दाबांच्यामुळे राज्यात आता सरासरीपेक्षा पुरेसा पाऊस हा आपल्याला झाला असं म्हणता देखील येईल. त्यामुळे आपण उद्याचा अंदाज बघूया. उद्या बघायला गेलं तर आपल्याला उत्तर भारताच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सकाळच्या सत्रात दिसत आहे. ग्वालियर, अलाहाबाद म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार ह्या राज्यांमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. परंतु आपल्याला राज्यात कशी स्थिती राहणार आहे याच्याविषयी आपल्याला बघायचं आहे. बघायला गेलं तर नाशिकमध्ये आपल्याला हलक्या सरी हे सकाळपासून झालेल्या दिसतील. त्यानंतर दुपारनंतर वातावरणात चेंजेस होईल. जळगाव, अकोला, नांदेड ह्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला तेवीस तारखेला ह्या मॅपच्या अंदाजात दाखवला आहे. परंतु आता याच्यात किती बदल होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानंतर हा आपल्याला नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दाखवतोय. वातावरणात बदल होईल. चोवीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर चोवीस तारखेला आपल्याला मध्यम ते हलक्या सरी ह्या विदर्भाच्या काही भागांमध्ये दाखवल्यात. नागपूर, अकोला ह्या भागामध्ये आपल्याला दाखवले. कोकण किनारपट्टीला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा कंटिन्यू राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. पंचवीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, त्याचबरोबर जळगाव, अकोला, शेवगाव, वाशिम, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, माळेबा मालेगावचा काही भाग आणि त्याचबरोबर इकडे विदर्भाचा देखील काही भाग, ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पंचवीस तारखेला दाखवला गेला आहे. सव्वीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर सव्वीस तारखेला मुख्यतः राज्यात पाऊस वाढणार आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये कोकण किनारपट्टीला जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचबरोबर पर्जन्य छायेच्या प्रदेशात देखील आपल्याला सव्वीस तारखेला पाऊस दाखवलेला आहे आणि खास करून जास्त जोर हा पावसाचा आपल्याला नाशिकचा, आपल्याला पश्चिमेकडील भाग, त्याचबरोबर नंदुरबार, त्याचबरोबर जळगाव, मालेगाव आणि कोकण किनारपट्टी संपूर्ण घाटमाथ्यांचा परिसर, अहिल्यानगरच्या देखील काही भागांमध्ये जोर पाऊस हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. हा सव्वीस तारखेला सव्वीस तारखेचा अंदाज राहणार आहे. त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर विदर्भात देखील पाऊस राहणार आहे. फक्त दक्षिण मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला सव्वीस तारखेला ह्या पावसाचे प्रमाण कमी वाटते, पण त्याच्यानंतर वातावरणात बदल होईल आणि हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. हा पाऊस भाग बदलत पडत असल्यामुळं हा एक सलग पडणार नाही आणि हा पावसाचा कालावधी आपल्या राज्यात फक्त दोन दिवसाचा असणार आहे. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला या पावसाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. त्याला कारण म्हणलं तर बंगालच्या उपसागरात जे एक जे छोटे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते त्याचा हा मुख्यतः प्रभाव असणार आहे. त्यात बघायला गेलं तर जे आपली समुद्र किनारपट्टी आहे या भागांमध्ये आपल्याला या पावसाचा प्रभाव हा अधिक स्वरूपाचा दिसत आहे. सत्तावीस तारखेला आपल्याला विदर्भ विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला सुरुवातीला पाऊस दिसेल, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात काही पाऊस दिसतोय आणि दुपारनंतर आप मात्र संपूर्ण राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सत्तावीस तारखेला दिसतोय. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. अहिल्यानगरच्या देखील काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. त्याचबरोबर शेवगाव, अमरावती, नागपूर, नांदेड, वाशिम म्हणजे मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला सत्तावीस तारखेला पाऊस झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, म्हणजे वातावरण बदलते आणि त्याच्यानंतर मात्र राज्यातला पाऊस हा आपल्याला तीन तारखेपर्यंत कमी होणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा भागांमध्ये आपल्याला पाऊस हा उघडीक देणार आहे. म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस फक्त राज्यात पाऊस आहे. ह्या मॅपचा अंदाज बघायला गेलं तर ह्या मॅपने देखील आपल्याला तोच अंदाज दाखवलेला आहे. आपल्याला सत्तावीस तारखेला आपण पाहू शकता जळगाव, मालेगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, त्याचबरोबर विदर्भाचा काही भाग, अमरावती, त्याचबरोबर नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली ह्या भागांमध्ये आपल्याला सत्तावीस तारखेला दुपारनंतर पाऊस जागतोय. आणि ह्या पावसासोबत म्हणजे आपल्याला मेघगर्जना कोणत्या भागात होणार आहे हे देखील बघणं गरजेचं असतं. आपल्याला एकदम मध्य महाराष्ट्रच्या नाही, आपलं मराठवाड्याच्या काही भागांमध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाची मेघगर्जना झालेली दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला मेघगर्जना कोणत्याही स्वरूपाची महाराष्ट्रात दिसत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी उष्णतेचं प्रमाण वाढेल व स्थानिक वातावरणात बदल होईल त्या ठिकाणी मेघगर्जना होऊन पाऊस होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे जो पाऊस आपल्याकडं मुंबई आणि कोकण किनारपट्टीतून येतो तोच पाऊस हा आपल्या भागांमध्ये पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. फक्त वळेवाचा पाऊस हा आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये सव्वीस आणि सत्तावीस तारखेला दिसणार आहे. आणि आपण उद्याचा एक परतीच्या पावसाबद्दलचा व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे परतीचा पाऊस हा राज्यात कधी चालू होईल, त्यामुळे उद्या आपला एक सायंकाळी सात वाजता हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तो व्हिडिओ आपण बघणार आहे. आणि वळेवाचा पाऊस हा राज्यात कधी चालू होईल, म्हणजे जो जोरदार स्वरूपाचा मोठे पाऊस हे कधी चालू होतील याचा देखील व्हिडिओ हा उद्या सकाळी आपल्या चॅनलवर पड पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील बेल आयकनला देखील क्लिक करा. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. खूप कमी वेळामध्ये तुम्ही आपले एकशे अठ्ठ्याऐंशी सबस्क्रायबर पूर्ण केले आहे.